नियमांचे पालन करत शिवजयंती उत्सव साजरा करावा, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे आवाहन. शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरा करण्यासाठी धुळे शहरात ठिकठिकाणी मोठी तयारी सुरू आहे. येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. हा उत्सव सुरळीत पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यायचे ठरवले आहे. शिवजयंती उत्सव साजरा करताना कायदा सुव्यवस्था राखत साजरा करावा, तसेच सामाजिक व प्रबोधनात्मक देखावे सादर करावेत, अशा सूचना अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. शिवजयंती उत्सवाप्रसंगी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, सर्व मंडळांनी परवानगी घेऊन संबंधित प्रशासनाची परवानगी घेऊन डिजिटल बैंड लावावे. सदर बॅनर लावत असताना कुठल्याही समूहाची भावना दुखावणार नाही याची देखील संबंधितांनी खात्री करावी. तसेच सदरचे बॅनर उभारत असताना संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांची परवानगी घेऊनच बॅनर उभारावे आणि पोलीस अधिकारी व पोलीस प्रशासनाला दाखवून तो मजकूर त्यांच्याकडून पडताळून घेऊनच त्या बॅनरची उभारणी करावी. जे कोणी व्यक्ती किंवा मंडळ विनापरवानगी बॅनर उभारतील त्यांच्यावर उचित कारवाई करण्यात येईल, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक धुळे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त वेगवेगळी मंडळं असतील किंवा काही तरुण कार्यकर्ते असतील यांच्या मार्फतीनं डिजिटल बॅनर्स शहरात व जिल्हाभरामध्ये लावण्यात येतात. आमचं धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे आपल्या सगळ्यांना एकच आवाहन आहे की सदर बॅनर्स लावत असताना आपण त्या बॅनर्सवरती कुठल्याही प्रकारे इतर जातीय किंवा धार्मिक गटाच्या किंवा समूहाच्या भावना दुखावणार नाही याची आपण खात्री करावी. तसेच सदरचे बॅनर्स हे उभारत असताना तिथल्या तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेऊनच सदर बॅनर्स उभारावे, ज्याच्यामध्ये धुळे मनपा असेल किंवा स्थानिक नगरपालिका असतील किंवा ग्रामपंचायत प्रशासन असेल यांच्या परवानगीनंतरच ते बॅनर्स उभारावेत आणि तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना किंवा स्थानिक पोलीस प्रशासनाला दाखवून तो मजकूर त्यांच्याकडून पडताळून घेऊनच त्या बॅनर्सची उभारणी करावी, हे आवाहन आम्ही या निमित्तानं करतोय. जे कोणी व्यक्ती किंवा मंडळ विनापरवाना बॅनर्स उभारतील त्यांच्याविरुद्ध उचित कायदेशीर कारवाई केली जाईल. धन्यवाद.